हिंदकेसरी गणपतराव आंदळकर यांच्या पार्थिवाचं आज दुपारी कोल्हापुरात कुस्ती क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अंत्यदर्शन घेतलं. भवानी मंडपातील न्यू मोतीबाग तालमीच्या प्रांगणात लाडक्या वस्तादांचा अखेरचं दर्शन घेताना कणखर पैलवानांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. नेहमी शड्डूच्या आवाजाने रसरसत्या चैतन्याचा अनुभव घेणारा तालमीचा परिसर आज वस्तादांच्या जाण्यानं सुन्न झाला होता.
आपल्या उमेदीच्या काळात देशभरातल्या कुस्तीगिरांना आपल्या धिप्पाड शरीरयष्टीबरोबरच चाणाक्ष डावपेचांनी धडकी भरवणाऱ्या हिंदकेसरी गणपतराव आंदळकर यांनी आपली मल्लविद्या मुक्तहस्ते वाटत अनेक नामांकित मल्ल घडवले आणि वस्ताद म्हणून सगळ्यांच्या मनात आदराचं स्थान निर्माण केलं. मूळच्या सांगली जिल्ह्यातील पुनवतच्या आंदळकर वस्तादांनी कोल्हापूरच्या लालमातीत वस्ताद बाबासाहेब वीर यांच्याकडून कुस्तीचे धडे गिरवले आणि पुढं ते याच कोल्हापूरच्या मातीशी एकरूप झाले. हिंदकेसरी किताबासह केंद्र सरकारचा अर्जुन पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार तसंच अनेक मानसन्मान मिळवूनही आंदळकर वस्तादांची विनम्रता वाखाणण्यासारखी होती. कुस्तीच्या मैदानात प्रतिस्पर्ध्यावर तुटून पडणारा हा मल्ल मैदानाबाहेर मात्र सगळ्यांशी कमालीच्या अदबीनं वागताना बघून पैलवानांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोनच बदलण्याचं काम आंदळकर वस्तादांनी केलं. पाकिस्तानचा मल्ल नासिर पंजाबी याला चितपट केल्यानंतर खऱ्या अर्थानं आंदळकर वस्तादांच्या यशाची कमान चढत केली. पंजाबचा मल्ल खडक सिंग याला 1960मध्ये पराभूत करत त्यांनी हिंदकेसरीची मानाची गदा पटकावली. 1962मध्ये जाकार्तामध्ये झालेल्या एशियाड स्पर्धेच्या ग्रीको रोमन गटात त्यांनी सुवर्णपदक पटकावलं, तर फ्री स्टाईलमध्ये रौप्य पदक पटकावत दुहेरी कामगिरी नोंदवली. टोकियो ऑलिम्पिकमध्येही त्यांनी देशाचं प्रतिनिधित्व केलं. लाल मातीबरोबरच काळाची गरज ओळखून त्यांनी महाराष्ट्रात मॅटवरील कुस्ती रुजवण्यासाठीही प्रयत्न केले. 1.5-2 वर्षांपूर्वी पक्षाघातामुळे त्यांची प्रकृती खालावली. तेव्हापासून ते पुण्यात मुलाकडेच राहत होते. काल त्यांची प्रकृती अधिकच खालावल्यानं त्यांना पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. परंतु तिथं उपचार सुरू असताना रविवारी रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. आज सकाळी कुस्ती पंढरी कोल्हापुरात हिंदकेसरी आंदळकर वस्तादांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं. त्यानंतर त्यांची कर्मभूमी असलेल्या न्यू मोतीबाग तालमीच्या ठिकाणी दुपारी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख अभिनव देशमुख, पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव, आमदार हसन मुश्रीफ, उर्वरित वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर योगेश जाधव, पुण्याचे पंढरीनाथ पठारे, माजी महापौर भिकशेठ पाटील, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे उपाध्यक्ष संजय पवार, उद्योगपती व्ही. बी. पाटील, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख प्राध्यापक संजय मंडलिक, फुटबॉल असोसिएशनचे सचिव माणिक मंडलिक, उपजिल्हाधिकारी संजय शिंदे, महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, विष्णू जोशीलकर, गुलाब बर्डे, अप्पा कदम, शिवाजी पाचपुते, बापू लोखंडे, नामदेव मोळे, काका पवार, उपमहाराष्ट्र केसरी नंदू अबदार, हिंद केसरी विनोद चौगुले, महान भारत केसरी दादू चौगुले, मास्को विजेता संभाजी वरुटे, बाला रफिक, राज्य कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष नामदेवराव मोहिते, करणसिंह गायकवाड, हैदराबादचे मल्ल दुर्गासिंह लड्डू, अप्पा करजगे, संभाजी पाटील, चित्रपट दिग्दर्शक यशवंत भालकर, पैलवान संभाजी पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आंदळकर वस्तादांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. दुपारी 2 वाजण्याच्या सुमाराला फुलांनी सजवलेल्या वाहनातून भवानी मंडपातून त्यांची अंत्ययात्रा सुरू झाली. शिवाजी चौक, महानगरपालिका चौक, CPR चौक मार्गे ही अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेतही कोल्हापूर शहराच्या तालमींमधले मल्ल मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यानंतर आंदळकर वस्तादांचं पार्थिव अंत्यसंस्कारासाठी त्यांच्या शिराळा तालुक्यातील पुनवत या मूळ गावी नेण्यात आलं.